हॅलो, नमस्कार, welcome, स्वागत आहे. मी Anitaumate. आज एक सुंदर विषय घेतलेला आहे मी, तुम्हाला सर्वांना आवडेल. आणि त्या विषयाचं नाव आहे, जर असं झालं असतं तर, जर तसं घडलं असतं तर, मी अशी असती तर, मी तशी असती तर. ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत, आहे की नाही. कालच एक जोडपं आलं होतं आमच्या घरी. दोघं एकमेकाबद्दल तक्रार करत होते. मला ना तुमच्यापेक्षा चांगला नवरा मिळाला असता, मग असं झालं असतं, मग तसं झालं असतं. तो म्हणते मला पण तुझ्यापेक्षा चांगली बायको मी मिळाली असती. दोघांचं चालू असतंय. मी म्हणलं तुला हिच्यापेक्षा सुद्धा जर वेगळी जास्त म्हणजे आता ही आहे त्याच्यापेक्षा पण वेगळी मी मिळाली असती, जर तुमचं पटलंच नसतं काय केलं असता, असं पण विचार करा ना, आहे की नाही. आणि तिला म्हणलं आता हा नवरा आहे, आता तुम्ही एकमेकाला छान समजून घेता, तुम्हाला आता हे झालं माहीत झालं एकमेकांचा स्वभाव, तर ह्याच्यापेक्षा सुद्धा वेगळा पोरगा मिळाला असता, वेगळा जर नवरा मिळाला असता, जे पटलंच नसतं, दोघांचे सारखं भांडणं झाले असते तर काय केलं असतं. म्हणून आपल्याला जे आहे ना ते खरं समाधान माना तुम्ही, आणि त्यातूनच तुम्ही आता शिकलेले आहे त्याच्यामुळे पुढं जाण्याचा प्रयत्न करा, किंवा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये नवीन घडामोडी करा, आहे की नाही. असं भांडण करण्यात काही उपयोग नाही आहे. ह्या जर तरच्या गोष्टींना हे काल्पनिक असतात. जर असं झालं असतं तर, जर तसं झालं असतं तर, मी अशा असती तर. हं? आणि काही ना घरामध्ये एवढं सुंदर वातावरण असतंय, सासू हौशी असती आणि तिला खूप आवड असती फिरण्याची म्हणा किंवा हॅप्पी राहण्याची, आणि त्याच्या विरुद्ध तिला सुना मिळतात काय काय वेळेस. काय करणार तिने आता सांगा. तर हे चालत राहते आपल्या आयुष्यामध्ये. असे अनेक प्रॉब्लेम्स येतात जे आपल्या विरुद्ध पण असतात. ज्या गोष्टीचं देणं घेणं नसतं त्या गोष्टीसुद्धा आपल्याला स्वीकारायला लागतात, कारण हे आयुष्य असते. हे आयुष्य जगताना देवाला सुद्धा अनेक अडचणी आल्यात, देवाला सुद्धा चुका नसताना सुद्धा त्या मान्य कराव्या लागल्यात. तर आपण माणसं आहेत, चूक नाही आपली, कोणाला सांगणार? देवसुद्धा कोणाला सांगितला नाही. विचार करा, ही सीता मैया काही तुझी चूक चूक नसताना सगळ्या समाजाने सगळ्यांनी तिला नाकारलं, रावणाकडे जाऊन आली म्हणून, राहून आली म्हणून. पण ती खूप पवित्र होती. तुम्ही कितीही पवित्र राहिलं ना तरी है ना, शेवटी जर तुम्हाला आरोप लावले काय करणार तुम्ही. आज आजकालची जीवनशैली खूप शिकलेली आहे. आजकालचे म्हणा सगळ्या मुलं मुली खूपच पुढं गेलेले आहेत आणि सायन्स म्हणा किंवा मोबाईलसारखं जे आपल्याला एक साधन मिळाले त्याद्वारे आपण आपलं काहीतरी म्हणणं व्यक्त करू शकतो. हे खूप चांगलं साधन आहे आपल्याला. असं वाटतं की खरंच सोशल मीडिया ही खूप चांगलं, म्हणजे चांगल्यासाठी चांगलं आहे, वाईटासाठी वाईट आहे, है की नाही? आपण सोशल मीडियामधून जर लोकांपर्यंत पोहोचू शकतो तर चार गोष्टी लोकांना सम लोकांच्यासोबत बोलायला काय हरकत आहे, है ना? ज्यांना आवड आहे ते बोलू शकतात. तर काही लोकांना वाटते की काय हे सोशल मीडियावर बडबड करतात, काय हे सांगतात. पण मी काय म्हणते, तुम्हाला जर पटत नाही ना तर तुम्ही इग्नोर करा किंवा बघू नका. तुम्ही सोशल मीडियावरचे आमचे व्हिडिओ बघता, स्वतःला त्रास करून घेता आणि तो त्रास दुसऱ्याला सांगता. असं म्हणतात की भिंतीला कान नसतात नसतात पण भिंतीला कान असतात असं म्हणतात, पण भिंतीला कान नसतात. जी आपली वाणी ना, हीच वाणी भिंतीच्या पलीकडे जाऊन त्या दुसऱ्या कानामध्ये बोलते, तेव्हा म्हणतात भिंतीला कान असतात. असं असतं. माणूस जेव्हा काय करतो, आता एखाद्याचा विरुद्ध माणूस आहे, ठीक आहे, मग आपलं बोलणं होतं, आपलं बोलणं झाल्यानंतर आपण काय करतो, आता आपण तर खूप चांगल्या मनाने बोलतो, मनातलं सांगतो, सगळं करतो, पण त्या माणसाच्या जर मनात आलं समोरच्या व्यक्तीचं तर आपल्याबद्दल ते पूर्ण रेकॉर्डिंग करतात आणि आपण ज्यांच्याविषयी बोललो ना त्यांना जाऊन ऐकवतात. वा रे वा, तरी चांगलं, काय हरकत नाही. काही जणांना वाटतं की ठीक आहे, बरं झालं की आपण कळू द्या की आपण त्या व्यक्तीबद्दल कसं बोलतो, आपले विचार काय, चांगली गोष्ट आहे उलटं असं पण करणं खूप चांगलं आहे. आणि ही पण एक कला आहे की चांगलं जर लोक राहायला लागले, एक मैत्रीण मैत्रीण खूप चांगली राहिली, पण दोन मैत्रिणीमध्ये कशी फूट पाडायची हे तिसऱ्याला बरोबर येतं, आणि ती पण एक कला पाहिजे. सगळ्यांना ही कला जमत नसती. मी मग ते सांगते, तुम्ही जर समोरचा जर आपल्याबद्दल चांगला विचार करतो तर आपण काय हरकत आहे त्यांच्याबद्दल चांगला विचार करायला, है ना? झालं गेलं सोडून द्या सगळं, येणारच नाही, कालचा दिवस आज येणार आहे का नाही येणार, कशाला विचार करता मग तुम्ही? करू नका या गोष्टींचा विचार, काही उपयोग नाही, है ना? आणि जे तुमच्यापर्यंत पोचतात, तुमच्या चांगल्यासाठीच येतात, तर तुम्हाला काय वाटतं, काय रोज रोज येतात, असं नसतं ना. एखादी मै कशाला दिलं हे नातं मैत्रिणीचं, बहिणीचं, भावाचं, आईवडिलांचं, मग दिलंच नसतं ना नातं. तुम्ही राहा ना मग एकटंच. नवरा बायकोचं नातं कशाला दिलेलं असतंय?
नवरा बायकोची भांडण कसं, कशामुळे होते नवरा बायकोची भांडण मला सांगा. नवऱ्याला कुणीतरी काहीतरी सांगतं, कशाबद्दल पण सांगतं, घरातल्या ह्याच्याबद्दल किंवा संसाराबद्दल किंवा मित्राबद्दल, आईवडिलाबद्दल, बहिणीबद्दल, भावाबद्दल. अरे काय रे तुझ्या भावाला कळत नाही, तुझा भाऊ कसा वागतो, हं कळत नाही का? तू लहान आहे तुला मदत करायला, किंवा तू मोठा आहे लहानाला बघता येत नाही का, किंवा लहान्या भावाला कळत नाही का रे, हं मोठ्याला कसं बोलतो, हे असं भरवतात. त्याच्यामुळं काय होतं मग मनामध्ये आपल्या जे मेंदू असतो ना आपल्या, त्याच्यामध्ये वेगळंच न्यूनगंड चालू होते, म्हणजे असं द्वेष तयार करतात माणसं, है ना. आणि मग बायकोला जाऊन सांगणार, हे काय तुझी सासू तुझी सासऱ्याला काही कळत नाही, येड्यासारखं वागते, काहीही बोलते, काहीही करते. किंवा बायको सांगणार नवऱ्याला, काय हो तुमच्या आईवडिलांना कळत नाही, तुमच्या बहिणीला कळत नाही, तुमची बहीण कशी वागती, एवढ्या उशिरा येती, हं काय हो सारखं सारखं बहीण तर काय काम असतं बहिणीचं. अरे पण ही काय म्हणते, मी कशासाठी सांगता, ज्याला त्याला कळतं ना, काहीच सांगायचं नसतं ना आपण. त्याच्यामुळे वाद होतात. वाद होण्याचं तर हेच कारण आहे नवरा बायकोचं, की तिसऱ्या व्यक्तीने तुम्ही सांगितलेलं ऐकता आणि मग घरामध्ये वाद होतो. मला काय वाटते, तुम्ही ज्याच्या तुम्हाला वाटते ना संशय, तुम्ही त्याला जाऊन विचारायचं, अरे बाबा नाही, आपल्याविषयी खूप चांगले विचार आहेत त्यांच्या, आपण कोणाचं तर ऐकून काहीतरी बोलून की त्या समोरच्या व्यक्तीला दुखावलो असं वाटायला पाहिजे तुम्हाला, आहे की नाही? तसं नाही, का असं बोलले, का तसं केले, का असं वागले, त्यांच्या मनात तर काहीच नसतं तुमच्याबद्दल, काही नसतं. खूप चांगले विचार असतात, विचार करत असतात तर आता ह्याचं खूप चांगलं होईल, पुढं कसं होईल, असं करेल, चला आपण काहीतरी करूया, हेल्प करूया, असं वाटत असतं. पण तुम्हाला जर तिसऱ्या व्यक्तीने जर सांगितलं तुम्ही असं आहे, तुम्ही तसं आहे, तुम्ही विश्वास ठेवू नका त्यांच्यावर, कोणावर. ह्याच्यामुळं नवरा बायकोमध्ये जास्त भांडण होतं आणि नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण होतो आणि ह्याच्यामुळं आईवडिलांमध्ये पण दुरावा निर्माण होतो, आपल्या भावाबद्दल, बहिणीबद्दल, सगळ्याबद्दल दुरावा निर्माण होतो आणि नाती ह्याच्यामुळं आजकाल टिकणं झालेत. नाती का टिकणं झालेत की तुम्ही दुसऱ्याचं तिसऱ्याचं ऐकता आणि आपल्याच व्यक्तीबद्दल राग द्वेष निर्माण करता, एवढा राग निर्माण करता की असं वाटतं एकमेकांचा जीव घ्यावा, एवढा द्वेष होतो तुमच्याबद्दल. कारण तेच लहानपणी तुम्हाला खेळवलेले असते, बोललेले असते, तुम्हाला काही समजत नाही, तुम्हाला बोलता पण येत नाही, किंवा जे तुम्हाला घरातले बहिणी भाऊ तुम्ही लहान असताना तुम्हाला बोलतात, तुम्हाला कळत पण नसत त्यावेळेस, आणि तुमची भाषा त्यांना कळत असती. तर आता तुम्हाला ना बोलायला येतंय, सगळं कळतंय, पण तुम्ही भाऊ भाऊ एवढं सुद्धा बोलू शकत नाही.
एवढा द्वेष तुमच्या मनात खचखचून भरलेला असतो डोक्यात. सोडा हा द्वेष, सोडा हा राग, नका ऐकू कोणाचं. शेवटी आपला भाऊ आहे, तुम्हाला लहानपणी किती जपलेला असतो तो. आठवा तो दिवस जेव्हा तुम्ही आजारी असता, आजारी असता तुम्ही, तेव्हा तुम्हाला किती जपलेलं आहे तो दिवस आठवा तुम्ही. हा, बरोबर आहे की नाही? मग शोभते का तुम्हाला असं भांडणं करायला, भावाला घाण घाण शिव्या देतो कोण कोण? एवढा राग कशासाठी म्हणते पण मी, काय काय घेऊन जाणार आहे शेवटी? एका आपण भावाला, बहिणीला, आईला, वडिलाला दुखवून, कारण नसताना दुसऱ्यांचं ऐकून. अरे स्वतः बघा आपण लहानपणी कसं राहिलो. आपण आजारी पडल्यावर आपल्या आईने, आपल्या भावाने आपल्याला किती जपलेलं आहे, एवढा जीव लावलेला आहे, तो जीव लावलेला, ते जपलेलं तुम्ही सगळं विसरून गेलात. फक्त तो दिवस आठ आठवा. दुसरं कोणी लावला असता का तुम्हाला एवढा जीव? अरे तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये तुम्ही राहता, तुमची बायको आणि अनेक तुमचे मित्र जवळ राहणारे तुमचे रोजचे तुम्हाला एवढं टिसपीस करतेत, राग राग करतेत. पण तेच आपले भाऊ, आई वडील तुम्हाला कधी राग राग करत होते का अगोदर? आणि चांगल्यासाठी तुम्हाला रागवत होते की जेणेकरून तुम्हाला वळण चांगलं लागावं, तुम्ही आज समाजामध्ये इकडं तिकडं फिरताना तुमचं नाव व्हावं, शिक्षण चांगलं व्हावं, एवढीच त्यांची इच्छा असते. म्हणून तर आजकाल नाती गोती टिकणं झालेत, एकमेकांचे काय म्हणते ते विचार जुळत नाहीत. कारण हे तिसऱ्याचं सांगण्याचं तुम्ही ऐकता ना जास्त करून. पण आपल्याला आपल्या घरातल्या लोकांचं आपल्याला माहीत असते आपण कसं आहे, काय आहे, आपण काय केलेलं आहे. एक एक दिवस आठवायचा. ज्या हाताने वडिलांनी आपल्याला खाऊ घातलेलं असतं, ज्या हाताने उचलून दवाखान्याला नेलेलं असतं, रात्र रात्र दिवस जागलेलं असते आई वडील भाऊ तुमच्यासाठी, तो दिवस आठवा तुम्ही. झालेलं गेले सोडून द्या. आहे का तो दिवस? येतोय का परत? आता जरी तुम्हाला काय झालं गेलं तर ते दिवस ते येणार नाही तुमच्यासाठी धावून, कारण तुम्ही तसं वागता, समोरच्या मनातून उतरून जाता तुम्ही. म्हणून मी म्हणते कोणाचंही तुम्ही ऐकू नका. शेवटी आई ती आई असती, भाऊ ते भाऊ असते, वडील ते वडील असते. जिथले नाते ना तिथले तिथंच ठेवा तुम्ही, समजलं का? आणि जरी तुम्हाला कोणी काय सांगितलं, रेकॉर्डिंग केलं, तुम्हाला ऐकून बरं जाऊ दे, बोलले असतील काय होते सोडून द्या. तुम्हाला जे माणसं सांगतात ना आपल्याबद्दल, आपल्याच लोकांबद्दल, त्याच माणसाला तुम्ही उलटं बोला, हे काय ग सांगतीस असलं सारखं सारखं माझ्या सासू सासऱ्याबद्दल, माझ्या नवऱ्याबद्दल, माझ्या धीराबद्दल. काय वाटतं तुम्हाला धीर म्हणजे? अरे तुम्ही मोठा धीर, लहान धीर काही बघत नाही तुम्ही. किती छान ला असं कुटुंब मिळत नाही लोकांना. काय कायच्या तर घरामध्ये एकच मुलगी असते, कोणाला तरी एकच मुलगा असतो. काय त्यांना काय करावं त्यांनी, काय एन्जॉय म्हणून करावं, लोकांनाच बोलून करावं. तुमच्या घरामध्ये तुम्हाला भाऊ असतात, बहिणी असतात, तर तुम्ही बोलत नाही, भांडणं करता.
वा रे वा दुनिया. चला, मला एवढं सांगायचं होतं की तुम्हाला की जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं आणि आपली नाती गोती विसरू नका. जे जेणेकरून हं? पप्पा तुमचा बड्डे हे काय बघा, तुमच्यासाठी मी एक गिफ्ट आणलं, शर्ट आणलं, एक रुमाल आणला. काहीच नाही तुमच्या डोक्यात येतच नाही, तुमच्या डोक्यात वेगळेच विचार असतात, कारण तुम्हाला सतत काहीतरी ते भरवत असतात घरातले लोक. असं झालं, तसं झालं, असं झालं, कीच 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 करतात सारखं, ते तुमच्या डोक्यामध्ये असतं. मग काय काय तरी मुलं व्यसनी बनतात हे बायकोची किटकिट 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 ऐकून. तिला काय हे नसतं घरामध्ये, कुणीच नसतं ना घरामध्ये, ना सासू ना सासरे ना दीर ना जाऊ, कुणी नसतं. एखादं दुसरं मूल असतं ते पण बाई सांभाळायला असती किंवा ते ह्याच्यामध्ये टाकून देतात डे केअरमध्ये, कोणीच नसतं घरामध्ये. मग डोकं त्यांचं घर करते, त्यांच्या डोक्यात अनेक विचार येते त्यांच्या डोक्यामध्ये, असं असतं. खूप जणांच्या घरात असं झालेलं आहे, एकटे पडलेले काही दिवसांनी तर ते काही दिवसांनी ते साथीदार सुद्धा निघून जाते, तर एकटंच पडतं. त्यावेळेस कुणी आई वडिलांचं मन दुखलेलं, भाऊ भाऊजया सगळ्यांचं मन दुखवलं असतं, बहिणींचं मन दुखवलं, कुणीच येत नाही तुमच्यापर्यंत. पण त्यावेळेस तुम्हाला वाटतंय सगळेजण मला भेटायला आले असते तर. जे तुम्ही लहानपणी एकत्र होता ना ते तुम्ही म्हातारे झाल्यावर तेच एकत्रपणा यावं वाटते तुम्हाला. म्हणून तुम्ही ना जोपर्यंत आहे ना तोपर्यंत खरंच एकमेकांसाठी विचार तरी करत जावा, सध्या फोन करत जावा, बोलत जावा, झालं गेलं विसरून जावा.